नमस्कार मित्रांनो, पवार कुटुंबातील ती गोष्ट अखेर बाहेर आली. सुप्रिया सुळे यांनी अजितदादांबद्दल काय केला दावा हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अनेक दिवसापूर्वी दादांना मेसेज केला होता पण उत्तर आलं नाही. मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण त्यांचं उत्तर आलं नाही असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. त्यामुळे पवार कुटुंबाची ताकद पुन्हा घट्ट व्हावी यासाठी शरद पवार गटाकडून प्रयत्न करण्यात आल्याचं समोर येताना दिसत आहे आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यापासून पवार कुटुंबातही काहीसा दुरावा आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेगळा मार्ग निवडल्यामुळे अजित पवार हे पवार कुटुंबापासून काहीसे दूर गेल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे पवार कुटुंबातील इतर सदस्यांनी कुटुंब प्रमुख शरद पवार यांच्या सोबत राहण्याचा मार्ग अवलंबला आहे. त्यामुळे पवार कुटुंबात राजकीय डावपेचमुळे वितृष्टी आली आहे. विशेष म्हणजे पवार कुटुंब हे एकजुटीसाठी प्रसिद्ध आहे. ही एकजूट कायम राहावी यासाठी शरद पवार गटाकडून नेहमी प्रयत्न करण्यात आला आहे. अजित पवार यांनी वेगळा राजकीय मार्ग निवडल्यानंतर शरद पवार यांची कन्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आपले मोठे बंधू अजित पवार यांना मनवण्यासाठी व्हॉट्सअपवर मेसेज देखील केला होता, पण त्यांचा मेसेजला अजित पवार यांच्याकडून प्रत्युत्तर देण्यात आलं नाही असा खुलासा खुद सुप्रिया सुळे यांनी केला आहे. मी रक्षाबंधनाच्या दिवशी नाशिकला होते, मला अजितदादांचा फोन वगैरे काहीच आला नसल्याने सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. अजित पवारांसोबत रक्षाबंधनाच्या प्रश्नावर सुप्रिया सुळे यांनी ही प्रतिक्रिया दिली. अनेक दिवसापूर्वी दादांना मेसेज केला होता पण उत्तर आलं नाही. मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण त्यांचं उत्तर आलं नाही असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. त्यामुळे पवार कुटुंबाची ताकद पुन्हा घट्ट व्हावी यासाठी शरद पवार यांच्याकडून प्रयत्न करण्यात आल्याचं समोर येताना आपल्याला दिसत आहेत. सुप्रिया सुळे यांनी नेमकी काय केला दावा याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रक्षाबंधनाच्या आधी पत्रकारांशी सुप्रिया सुळे यांच्या बाबत प्रश्न विचारण्यात आला होता. सुप्रिया सुळे यांच्या सोबत रक्षाबंधन साजरे करणार का असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला होता. त्यावर अजित पवारांनी रक्षाबंधनाच्या दिवशी सुप्रिया सुळे मुंबईत असतील तर मी त्यांच्या घरी जाऊन राखी बांधून येईन असं अजित पवार म्हणाले होते. यानंतर सुप्रिया सुळे यांनी आज पत्रकारांशी प्रश्न विचारला. सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या वक्तव्याबाबत विचारला असता मी नाशिकला होते ना असं प्रत्युत्तर सुप्रिया सुळे यांनी दिलं. यानंतर सुप्रिया सुळे यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली. मला फोन वगैरे आला नाही, मागे मी त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज पाठवले होते, पण त्यांचं उत्तर आलं नाही. त्या गोष्टीला खूप वेळ झाला, अनेक दिवस झाले. मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण मला काही उत्तर आलं नाही, असं खुलासा सुप्रिया सुळे यांनी दिला. दरम्यान अजित पवार यांना राज्यातून अडीच लाख राख्या आल्याचा दावा केला जातो. त्यावर सुप्रिया सुळे यांनी मिश्किल टोला लावला. चांगली गोष्ट आहे, आमचं कुटुंब मोठं आहे, असा टोला सुप्रिया सुळे यांनी लावला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.